गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली गगनगिरी, ही आपली गगनगिरी आणि गगनगिरी ही आपली गगनगिरी आणि अशा गगनगिरीच्या सुंदर सुंदर सानिध्यात असलेली दोन हजार आठ साली सुरू झालेली आपली कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय ही शाळा आपली. तुझ्याच साठी कितीदा म्हणावे तुझे गीत ओठी, कितीदा झुरावे तुझ्याच साठी, कितीदा म्हणावे तुझे गीत ओठी, कितीदा सुकुनी पुन्हा फुलावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला, किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला, किती रडून जीवानी हसावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, कितीदा नव्याने तुला आठवावे. घोर आता उखाणे कसे सोडवावे, कसे वागले हे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना, दुरे वाग आता सुडी सुडी सारी का कळेनाशी, हरवली पाखरे हरवली पाखरे.
कस्तुरबा गांधीची बिल्डिंग आहे. आम्ही तीन महिने गेस्ट हाऊसवर काढलेले आहेत आणि खूप आलादीने आम्ही दिवस काढले. त्यानंतर आम्हाला खूप चांगले शिक्षक मिळाले. आता सगळ्या शिक्षकांना इथं बघून खूप आनंद होत आहे. त्यानंतर बऱ्याच मुली आता आम्हाला जुन्या मैत्रिणी खूप वर्षानंतर भेटलेल्या आहेत मला तरी आता. त्यानंतर.
To you, happy long life to you, happy long life to you, Mahika, happy long life to you, Mahika, happy long life to you. आणि.
पवार मॅडमांना सुद्धा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस हा.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व उपस्थित विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि या ठिकाणी सर्व मान्यवर यांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाचा ज्या माजी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहेत त्यांचा आपण स्नेह मेळाव्याचं जे आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित गावच्या सरपंच, प्रथम नागरिक सरपंच मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी कुंभार साहेब, केंद्रप्रमुख गांगुर्डे सर आणि शाळेचे मुख्याध्यापक, आपल्या हॉस्टेलच्या रेक्टर फेज तीन आणि फेज ती चारच्या मॅडम आणि सर्व उपस्थित स्टाफ, उपस्थित कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित मान्यवर, हा जो मला वाटतं हा पहिलाच कार्यक्रम असेल.
काय हिचं नाव काय आहे? तुला सर बोलवायला बघ.
एका मला या निमित्तानं असं सांगायचं की एक चांगल्या कार्यक्रमाला किंवा चांगल्या उपक्रमाची आपण एक सुरुवात केलेली आहे. दोन हजार आठ साली हे विद्यालय आणि हे हॉस्टेल याची मान्यता मिळून सुरुवात झाली आणि त्या काळात मला वाटतं की ते पस्तीस विद्यार्थी होते, विद्यार्थिनी होत्या. त्याचं आता तुम्हीच सांगितलं की हे एक रोपटं लावलं होतं, त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. किंबहुना अजून ह्या वटवृक्ष हा मोठा वटवृक्ष होऊ पाहत आहे. आताच आपल्याला या वर्षीपासून ह्याची कॅपॅसिटी पण वाढवलेली आहे. फेज तीन आणि फेज चार पन्नास पन्नासनं कॅपॅसिटी वाढवलेली आहे. म्हणजेच याचा अर्थ या वटवृक्षाला अजून फांद्या फुटत आहेत.
सुरुवातीला मी दोन हजार पंधराच्या बॅचची मुलगी आहे आणि इथं आलेलो तेव्हा म्हणजे सगळ्यात पहिला अनुभव म्हणजे की एक आठवडा तर पूर्ण रडूनच काढलेला. मला इथं गमतच नव्हतं अजिबात. परंतु इथल्या शिक्षकांनी म्हणजे एवढं समजावून घेतलं की नंतर मला इथनं जेव्हा मी बाहेर पडायला लागलो तेव्हा जायची इच्छा होत नव्हती. आणि इथल्या सर्व शिक्षक स्टाफनं मला म्हणजे भरपूर समजून घेतलं. मी मी पण तुम्हाला जसं सुप्रिया दिदीने सांगितलं तशीच लय म्हणजे लय अशी आगाऊपणा करायचो, परत गमत नसलं किंवा कुणासोबत तर उगाचच भांडणं करायची, मॅडमला येऊन सांगायचं तिनं मला मारले आणि मी घरला जाणार आहे, असं उगाचच काहीतरी सांगायचं. पण नंतर नंतर जसं मॅडमांनी म्हणजे अभ्यास करण्याचं वळण लावलं किंवा शिकल्यानंतर आपल्याला म्हणजे काय करता येते किंवा मॅडमांनी जेव्हा आपल्याला भविष्याचिन्ह सांगितलं तेव्हा मात्र इथनं म्हणजे जाण्याचा विचारच माझ्या मनातून गेला. आणि इथलं वातावरण म्हटलं तर पाऊस तर एवढा होता, इथला पाऊस बघूनच भीती वाटायची की इथं कसं राहायचं किंवा काय. आणि एक एकदा तर आम्ही भिजलेल्या गादीवरती झोपलोय आणि इथं स्टडी रूम आमच्या असायची आणि इथं तर एवढं पाणी असायचं, आम्ही रद्दीचं पेपर सगळं खाली अंथरायचो, ती सगळी रूम पुसून काढायचो आणि मग अभ्यासला बसायचो. आणि आमच्यासोबत मॅडमनी पण खूपच म्हणजे आमच्या स- एक एकदा रात्रीचं बारा बारा एक एक वाजता मुलींची अचानक तब्येत बिघडायची आणि सरकारी दवाखान्यापर्यंत एवढ्या पावसात मॅडम आम्हाला चालत घेऊन जायच्या तिथंपर्यंत. आणि त्याच्यानंतर माझी पण तब्येत जेव्हा बरी नव्हती तेव्हा मॅडम कोल्हापूरपर्यंत माझ्यासोबत यायच्या. लय वेळा पण मॅडमनी आमच्यासोबत कोल्हापूरपर्यंत आल्या. आणि इथल्या शिक्षक स्टाफचं जर बोलायचं गेलं तर स्टाफ मला म्हणजे एक गोष्ट माझ्याबद्दल जाणवते की इथल्या शिक्षकांनी मला संस्काराची शिदोरी ही अशी बांधून दिल्यात की माझ्या शेवटपर्यंत कधीच म्हणजे माझ्यापासून लांब जाणार नाही एवढं मॅडमनी माझ्यावर संस्कार केल्यात. किंवा एखाद्यासोबत कसं बोलायचं असतं किंवा आपलं वागणं कसं असायला पाहिजे या सगळ्याचे मॅडमनी माझ्यावर बरेच संस्कार केले आणि यामुळे मी आता इथपर्यंत पोहोचलोय. Thank you. सात आठ जणी होत्या पण सगळ्या रडून गेल्या त्या, कोण थांबलंच नाही इथं. मी एकटीच थांबले. म्हणजे मॅडमनी त्यांनी पण खूप समजून घेतलं सगळ्यांनी, छान वाटलं इथून थांबल्या. म्हणजे एवढ्या जीवाभावाच्या मैत्रिणी भेटल्या, आता सगळ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आज लई दिवसांनी भेटल्या थोड्या जणी, छान वाटलं आज कार्यक्रम ठेवला तो. Thank you.
थोडक्यात मी मला जे वाटतं ते बोलणार आहे. आता हा किती आनंदाचा क्षण आहे बघा. दोन हजार आठ पासून कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय अगदी रोपटं होतं, त्यावेळी पस्तीस मुली होत्या. तुम्ही काय सोसलं, गीता पाटील मॅडम त्यावेळी गृहप्रमुख होत्या, त्यांनी काय सोसलं हे आता आम्हाला माहिती तुमच्यामुळे झालं. आणि यासाठी पण तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. आज तुम्ही कोण कुठल्या ठिकाणी आहात, सर्व्हिसला आहात, विद्यानिकेतनमध्ये जे मेळावे घेतात आता जवळ हजार एक विद्यार्थी एकत्र येतात. याचा फायदा काय होतो की जे विद्यार्थी शिकून गेलेले आहेत, काही मंत्रालयात आहेत, काही वेगवेगळ्या ठिकाणी सर्व्हिसला आहेत, काही डॉक्टर्स आहेत, इंजिनियर आहेत, सगळ्या क्षेत्रात आहेत ते. आणि मग याचा फायदा कोण म्हणजे भेटून सुद्धा ओळखत नाही. आता तुम्ही या मुली ज्या आहात, मोठ्या झाल्यानंतर आपल्यामध्ये बदल होतो आणि मग जवळ जरी गेलं तरी एक एक ओळखत नाही आपल्याला. म्हणून हे माजी विद्यार्थी मेळावे घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि तुम्ही इतरांना प्रेरणा मिळते त्यामुळं. आता जे सध्या मुली आहेत यांना त्यामुळं प्रेरणा मिळते. खरोखर तुम्ही आलात आणि तुमचे अनुभव या ठिकाणी शेअर केले.
व्यासपीठावरील मान्यवर, सर्व शिक्षक स्टाफ, तसेच हॉटेलमधील सर्व स्टाफ, माझ्या सर्व जमलेल्या इथे सोळा वर्षातील सगळ्या चिमण्या आणि इथे बसलेल्या म्हणजे माझ्या विद्यार्थिनी, खरं तर असं अपेक्षित होतं, म्हणजे ज्या दिवसापासून या मेळाव्याची चर्चा व्हायला लागली त्या दिवसापासून असं अपेक्षित होतं की म्हणजे भरपूर विद्यार्थी येतील अशा आमच्या सर्वांच्या अपेक्षा होत्या. कारण आजपर्यंत दोन हजारच्या वर विद्यार्थिनी शिकून गेले असतील. असं असं तरी वाटले की दोन हजार आठच्या ज्या पहिल्या पस्तीस विद्यार्थिनी आहेत त्या नक्की कारण दोन हजार आठ पासून आतापर्यंत सोळा वर्षाचा काळ उलटून गेला आणि त्यांना नक्कीच शाळेपर्यंत यावं असं वाटणारच आणि ते येतीलच अशी आम्हाला अपेक्षा होती. पण असो, आजचा सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम, बऱ्याच मुली संसारात रमलेल्या आहेत, मुलं आहेत. सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामुळे त्यांना येणं शक्य नाही असं मुलींनी ग्रुपवर कळवलं. पण काय म्हणजे सुरुवातीला सगळ्यांनी सांगितलं की बोला, पण म्हणजे असं वाटलं की बोलताय सगळी राहू दे, आपण कार्यक्रम लांबतोय.
कुठे घेतली?
पण एवढ्या सगळ्यांचं ऐकल्यावर मला एक एक प्रसंग म्हणजे आठवायला लागले, कारण आम्ही सुद्धा त्यावेळी नवीनच जॉब लागलेलो, वय सुद्धा अगदी लहानच होतं. बी एड झाल्याबरोबर लगेच जॉब लागलो. पहिला दिवस आठवतोय सतरा सप्टेंबर, म्हणजे मला खरंच अक्षरशः रडायला लागले आता.
हा एवढंच.
सतरा सप्टेंबर दोन हजार आठ माझ्या नोकरीचा पहिला दिवस आणि आलेलो. मुलींची इतकी बिकट कंडिशन होती, म्हणजे इथं सुरुवातीला साहेब तीन महिने मुली गेस्ट हाऊसला राहत होत्या, त्यांना शिक्षक नव्हते, फक्त येऊन राहायचं असंच होतं. म्हणजे तीन महिने हॉस्टेलला फक्त त्या तिथं गेस्ट हाऊसला राहिलेल्या. समोर समोर गेस्ट हाऊस आहे, मुलींना सगळ्या माहिती आहे, चव्हाण गेस्ट हाऊस. तिथं फक्त मुली त्या राहत होत्या, पस्तीस विद्यार्थिनी होत्या.
मी पण नाही पहिल्यांदा बघितलं.
आठवीला फक्त तीनच विद्यार्थिनी होत्या आणि इतर विद्यार्थिनी बाकी पाचवीचा वर्ग त्यावेळी होता, पाचवी सहावी सातवी तिथं राहत होत्या त्या. तीन महिने शिक्षक नव्हते. त्यानंतर आमची भरती झाली आणि सतरा सप्टेंबरला मी हजर झालो. माझ्या अगोदर पाटकर मॅडम आदल्या दिवशी हजर झालेल्या होत्या. आलो पहिल्यांदा पंचायत समितीला हजर व्हायला गेलो. माझा सुद्धा भाग हा नवीनच, कधीच पाहिला नव्हता गगनबावडा. आणि इथं स्टँडवर आल्याबरोबर वडिलांच्या सोबत मी आलेलो. इतकं धुकं की पुढ्यातलं काहीच दिसत नव्हतं. वडिलांना म्हटलं फक्त मी हजर होऊन येणार, मी काही इथं अजिबात म्हणजे मला काही मी कामच करणार नाही, कारण पुढ्यातलं काहीच दिसत नव्हतं. त्यानंतर पंचायत समितीला गेलो, तिकडं इतका म्हणजे बिल्डिंग तर ती जुनी, ते बघूनच नको वाटायला लागलं. तिथून हॉस्टेलमध्ये आलो. गीता पाटील मॅडम होत्या तिथं आणि त्या मुली अशा बसलेल्या, म्हणजे तिथली बिल्डिंग बचत गटाची अशी होती, तिथं त्यावेळी त्या राहायला गेलेल्या. इथं मध्ये असा चौकोनी स्पेस होता आणि बाजूला अशा चार रूम होत्या, म्हणजे ते स्टॉल मांडायसाठी केलेल्या. आणि त्या मुली म्हणजे शिकायचं असं काही हेच नाही, कारण ते धुकं इतकं आणि पावसाचं पाणी सगळं आतमध्ये, त्यामुळे मुली अगदी अशा काकडून बसलेल्या होत्या त्या प्रत्येक रूममध्ये.
मी काय म्हणणार माहिती आहे का? होय.
त्यानंतर आमचंच दमायचं थोडं म्हणजे होतं, कसं इथं राहायचं वगैरे असं सगळ्यांच्या मुलींना बघून पण वाईट वाटत होतं.
मी तुम्हाला काय म्हणणार माहिती आहे का? माझं एडिटिंग झालं, उरलं मटेरियल तर देतो.
त्यानंतर हळूहळू शिक्षक हजर झाले. त्यावेळेला असं होतं की
शिवानी गुडाळीचा मेसेज आलाय. ऋतुजा पाटील आणि ती पल्लवी पाटील.
त्या त्यावेळेला तुमच्यासमोर म्हणजे असं शाळा आणि वर्ग असं काहीच नव्हतं.
ऋतुजाच की पाटील ती खोकुर्ल्याची.
तिथंच हॉस्टेलमध्ये राहायचं, तिथंच वर्ग त्या पहिल्या बॅचच्या विद्यार्थिनी
पल्लवी पल्लवी पाटणी आल्या. पल्लवी पाटणी तुला सांगितलं की.
आणि तिथं साईडला खोल्या होत्या, त्याच्यामध्ये वर्ग दोन वर्ग असायचे. आणि आपली जी आता बी आर सीची तिकडे इमारत आहे, तो वर्ग आहे, तिथं त्या एका खोलीत
अगं होय, ती उजवला नाही उद्या.
आणि तिथं सात ते आठ इथं वर्ग बसायचो. सकाळी दोन शिक्षक सगळे
नाही.
स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे त्या सर्व व्यक्तींची आपण आठवण या ठिकाणी काढतो आणि त्या निमित्तानं एक देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेल्या व्यक्तींच्या बद्दल आपण बोलत असतो. या दिनाचे औचित्य साधून आज कस्तुरबा गांधी आपल्या बालिका विद्यालयामध्ये माजी विद्यार्थिनींचा जो मेळावा आयोजित केलेला आहे. चार दिवसापूर्वीच आम्ही पाटील मॅडम मी विचार करत होतो की नाही, आपली पहिली बॅचची विद्यार्थिनी स्वाती येईल का, सुप्रिया येईल का, काय विद्यार्थिनी येतील का, शिल्पा फडतारे येईल का, ज्या ज्या मुली नेहमी आम्हाला आठवणीत राहतील अशा सगळ्या मुलींची आम्ही यादी काढली आणि नाही ह्या मुली नक्की येतीलच, या निमित्तानं तरी आपली भेट होईलच. पण बऱ्यापैकी मुली आलेल्या नाहीत, ती काय पुढच्या वेळी येतील, आपण समजून घेऊया त्यांची स्थिती.
मान्यवर, त्या सर्व मान्यवरांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो.
अगं स्वागत करायला टाळ्या वाजव की, हात वाजव की म्हणाल.
ज्यांच्यासाठी आपण हा स्नेह मेळावा आयोजित केला आहे त्या माझ्या या बालिका विद्यालयातून शिकून गेलेल्या माझी विद्यार्थिनी यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो.
आणि थांब की. कुठल्या कुठल्या राहिल्यात बघ. बघ केला असेल.
प्रत्येकी टाळ्या वाजवून आणि जे आज या बालिका विद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत त्या माझ्या छोट्या चिमुकल्या विद्या विद्यार्थ्यांचं सुद्धा मी स्वागत करतो.
बघ येतात नाही जर असा दिसायला कमी.
सर्वात प्रथम टाळ्या झाल्या पाहिजेत त्या त्या बॅचसाठी ज्यांनी वादळात दिवा लावला. ती बॅच म्हणजे दोन हजार आठ सालची बॅच, त्या पस्तीस विद्यार्थिनी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
दोन हजार आठची बॅच आणि त्या पस्तीस विद्यार्थी.
खऱ्या अर्थानं गगनबावडा तालुक्यामध्ये अतिवृष्टीच्या ठिकाणी राहून शिक्षण घेणं म्हणजे खऱ्या अर्थानं खरंच वादळात दिवा लावण्यासारखं काम.
हरल हरल स्टोरी.
मी माझ्या आताच्या विद्यार्थिनींना सांगू इच्छितो की आज तुमच्यासाठी सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. पलीकडे शिक्षणाची उत्तम प्रकारची सोय उपलब्ध आहे. तुम्हाला सकाळी नाश्ता मिळतो, दुपारी पोटभर जेवण मिळतं, संध्याकाळी पुन्हा जेवण छान पद्धतीचं जेवण मिळतं. झोपायला तुम्हाला प्रत्येकाला व्यक्तिगत कॉट आहे, गाद्या आहेत, तुम्हाला गणवेश आहे, स्कूल बॅग मिळते, तुम्हाला जे जे हवं ते ते.
खायला संपला असेल तिथं.
असं म्हटलं जातं. मी एकच फक्त लाईनमध्ये सांगेन, कस्तुरबा गांधी विद्यालय जो स्टाफ असेल किंवा या हायस्कूलबद्दल. एखाद्या नवीन ठिकाणी ज्यावेळी आपण जातो आणि तिथे आपल्याला जर रमायचं असेल तर स सगळ्यात पहिल्यांदा आपली स्वतःच्या मनाची तयारी लागते आणि त्याच्यानंतर तिथली तिथील जे लोक आहेत त्यांनी आपल्याला आपलंसं करावं लागतं. माझंही सेम तेच झालं. घरच्यांना सांगून मी इथं आले. इथे सुट्ट्या फार कमी आहेत. जॉईन झाले, मला आवड आहे म्हणून मी या क्षेत्रात आले. त्याच्यानंतर घरी घरी सगळ्यांची मेंटॅलिटी झाली की आता इकडे गेली तर ही काय परत हिला सुट्ट्या नाहीत. त्यामुळे मला घरी रोज फोन करून विचारत असतात की कधी येणार आहे, कधी येणार आहे. पण इथे आल्यानंतर माझं आता मन एवढं रमलेलं आहे की मला आता घरी क-, फोन करायला सुद्धा वेळ मिळत नाही. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत एवढा छान इथं वेळ जातो की याच्यातून भरपूर मला काही शिकायला मिळतं. अजून फार बोलले असते पण पुढे आपले कार्यक्रम आहेत आणि भोजन सुद्धा आता तुमची वाट बघते. तर सर्वांचे आभार पुन्हा एकदा आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल सगळ्यांची मी ऋणी आहे. Thank you.
आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण सर्वजण खाऊ.
आणि इथं आमची जेवणाची सुद्धा सोय केलेली होती. अगदी छान प्रकारे जेवण केलेलं आणि भारी का वाटत होतं माहिती आहे, इथं आम्ही जेव्हा शिकायला होतो तेव्हा हाताने घेऊन खायचो आणि आज आम्ही म्हणजे माजी विद्यार्थिनी म्हणून आलो त्यामुळे आम्हाला सगळी जेवायला वाढत होती. आणि यानंतर सगळ्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झालेली. मुली डान्स वगैरे करणार होत्या. आणि हा या मुलींनी मी मराठी या गाण्यावरती केलेला अतिशय सुंदर असा डान्स होता हा. याचा व्हिडिओ नंतर मी यूट्यूबवर टाकणारच आहे, त्याची लिंक देखील मी शेअर करेन. आणि या डान्स नंतर एका मुलीने तिच्या आवाजात सुंदर असं गाणं म्हणलं, ऐका आता ते गाणं.
तेरी सांसों पे थोड़ा सा वतन का भी हक था, ना देख मुझे यूं मुड़ मुड़ के, तेरा मेरा साथ यही तक था. ए मेरी ज़मीं तेरे खून से ही तो सजती संवरती है रांझे, तेरे इश्क की मैं हकदार नहीं, तेरी हीर तो धरती है रांझे. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
आणि यानंतर या मुलीने असा हा लेझिमचा सुद्धा मस्त असा डान्स करून दाखवला होता. याचा सुद्धा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा.
सिंहाची चाल आणि गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यानंतर हा या मुलींनी केलेला कंधो से मिलते हे कंधे रिमिक्स सॉन्ग होतं हे, याच्यावरती सुद्धा हा मस्त असा डान्स केला या मुलींनी. आणि यानंतर या विद्यार्थिनीने केलेली ही लावणी अतिशय सुंदर, सगळ्यांच्या मनाला भावणारी अशी लावणी केली हिने. आणि हा सगळा कार्यक्रम झाल्यानंतर शेवटी सुतार मॅडमांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले.
आजी काय मला माहितीच आहे सगळ्या कशा आहेत, पण माझी ज्या काही विद्यार्थिनी आहेत त्यांना सुद्धा भेटून खूप छान वाटलं. रिस्पॉन्स थोडा कमी होता, म्हणजे ह्याच्यामध्ये मध्ये अनुपस्थितीमध्ये, उपस्थितीमध्ये तुमचा रिस्पॉन्स कमी होता, पण छान वाटलं भेटून. आजचा आमचा पहिलाच हा कार्यक्रम होता आणि छान प्रकारे पार पडला. तुम्ही सुद्धा सुरुवातीला कमी होते, पण नंतर नंतर सगळ्यांनी तुमची मनोगत व्यक्त केली, तर त्यांच्याबद्दल तुमचे सुद्धा आभार. त्याच्या.